आपल्याला खाली बसायचं आहे मित्रांनो. अरे रोहित, तिथं मागे जे उभे त्यांना खाली बसवतो आपल्या कार्यकर्त्यांना. ज्यांना भविष्य, येणाऱ्या पिढींच्या, येणाऱ्या मुलांचं भविष्य वाचवायचं असेल ते खाली बसतील.
आणि सर्व या मोर्चामध्ये सहभागी झालेला सर्व सन्माननीय आदरणीय समाज बांधव, माता भगिनी आणि या मोर्चाचं कव्हरेज घ्यायला आलेले सर्व माझे पत्रकार बांधव, आता आपल्या या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या काय काय मागण्या, त्या मागण्यांसंदर्भात आपले जिल्हा अध्यक्ष संजीवभाऊ याज्ञिक यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्यानंतर काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपल्या जिल्हा अध्यक्षांनी मांडलेले. मित्रांनो, वेळ भरपूर झालेला आहे. सकाळपासून या मोर्चासाठी आपण आपापल्या गावामधून निघालेलो आहात. या ठिकाणी मोर्चाचं निमित्त आपल्याला सर्वांनी अधोरेखित या ठिकाणी केलेलं आहे. आणि या मोर्चामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत, त्या प्रमुख मागण्यांपैकी पहिली मागणी आपण जे महाराजांनी सांगितलं की योगेशाची हत्या करण्यात आली आणि हत्या करणाऱ्या आरोपींवर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही. त्यांच्यावर गुन्हा 302 कलम अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे. त्यानंतर या महाराष्ट्र राज्यभर जे धनगर आरक्षणाचं वावडं उठलेलं आहे, त्या धनगर आरक्षणासंदर्भात गेल्या 8 दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंनी त्या समाजाच्या अनुसूचीमध्ये बाबासाहेबांनी समाविष्ट केलेला आहे. आणि असा बिनडोक मुख्यमंत्री या राज्याचा, तो म्हणतो की तो धनगर आणि धनगर एकच आहे, म्हणून धनगरांना आदिवासी समाजाचं आरक्षण देण्यात येईल. हा कोणता कायदा आहे? हे किती दिशाभूल करण्याचं काम चालू आहे राज्य सरकारचा. या राज्य सरकारच्या दिशाभूल करणाऱ्या या लोकांना बसिला ताई पुढं, या आपल्या माता भगिनींना बसायला जागा करून द्या पुढं. बसिला ताई, बसिला. मागे उभे असलेले कार्यकर्ते बसून घ्या मित्रांनो. गेल्या काल 20 तारखेला संपूर्ण राज्यातला आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरून इथलं राज्य सरकारचा निषेध केला, त्यांचे पुतळे जाळले. जर येणाऱ्या काळात सुद्धा हे राज्य सरकार, हे मिंधे सरकार, हे शिंदे सरकार जर वठणीवर येणार नाही, तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये यांना घर बसवल्याशिवाय इथला आदिवासी समाज जाणार नाही मित्रांनो. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी आमचं भारतीय जनता पार्टी, काँग्रेस पार्टी, शिंदे गट, कोणता उबाठा गट, पवार गट, अजित गट, हे कोणत्याच गटात कोणतेच पक्ष आमच्या कामाचे नाही मित्रांनो. हे सर्व आमचा यूज अँड वापर करणारे लोक आहे मित्रांनो. देशाला स्वातंत्र्य मिळून 77-76 वर्ष झाले. 76 वर्षांमध्ये आमच्या समाजाचा कुठलाही काडी मात्र विकास आतापर्यंत झाला नाही मित्रांनो. या ठिकाणी पत्रकार साहेब, आम्हाला लाज वाटायला लागली मोर्चे काढायला, मोर्चा आणायला. आमच्या मोर्चामध्ये 20 वर्षापासून, 75 वर्षापासून, ज्या दिवसापासून आपल्या गायकवाडांनी ते जमिनीचं आंदोलन सुरू केलं, त्या डॉक्टर बाबासाहेबांपासून तर आतापर्यंत आमच्या जमिनीचे ज्या प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर मागण्या घेऊन आमचा हा समाज रस्त्यावर आंदोलन करतोय. राहत्या घराखालच्या जागा आमच्या नावाने करा, आमचं नाव दारिद्र्य रेषेच्या यादीत समाविष्ट करा, रेशन कार्ड द्या, जातीचे दाखले द्या, याच्यासाठीच आम्हाला आंदोलन करून करून आम्ही आमचा समाज आज मसणगोट्यामध्ये जातोय आणि मेल्यावर मसणगोटा सुद्धा पुरायला आमच्या नावावर आज अधोरेखित नाही साहेब. ही खंत वाटते आम्हाला, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी कधी लाज वाटते की आपण हे मोर्चे काढतो म्हणून. अरे, देशाला 75 वर्ष मोडला, देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले तरी सुद्धा आम्हाला दफनविधी करण्यासाठी आम्हाला जागा द्या, यासाठी आम्हाला मोर्चा काढावा लागतो आहे. आमच्या पोटाची टीसभर खळगी भरण्यासाठी आम्हाला रेशन कार्ड मिळायला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून आम्हाला रेशन मिळेल, त्याच्यावर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालेल. आजही या देशातला, या राज्यातला आदिवासी भिल्ल समाज मोठ्या प्रमाणात आपल्या पोटाची टीसभर खळगी भरण्यासाठी मित्रांनो, ऊसतोडीसारख्या वेगवेगळ्या ठिकाणी जातो, वीटभट्टीसारख्या ठिकाणी त्याला जावं लागतं. हा समाज, दोन घटना घडल्या खडकदेवड्यामध्ये. येत्या एक महिनापूर्वी घटना घडली योगेशच्या बाबतीत. आमच्या तरुण योगेशची हत्या करण्यात आली. हत्या करून, बेबनाव करून, त्या ठिकाणी खोटे पुरावे जमा करून 304ची कलम दाखल करून, म्हणजे तो त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा एका व्यक्तीवर दाखल करण्यात आले, पण त्याचे जे खरे मारेकरी आहेत त्यांना बाजूला करण्यात आलं. त्यांनी पोलीस प्रशासनावर राजकीय हस्तक्षेप करून, राजकीय दबाव आणून ते मॅटर कुठेतरी बाजूला करण्यात आलं आणि पोलिसांवर राजकीय दबाव आणून आमच्या ज्या निरपराध लोक होते, जो योगेशचं कुटुंब होतं, त्या योगेशच्या कुटुंबावर गुन्हा दाखल करून संपूर्ण कुटुंबाला महिनाभर जेलमध्ये काढावं लागलं. आणि या तालुक्यामध्ये जर एक आदिवासी समाजाच्या मुलाचा, युवकाचा जर निर्घृण हत्या होत असेल, त्याचा खून केला जात असेल, तर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार तिथपर्यंत अजून सुद्धा पोहोचलेला नाही. तिथं आजी आमदार पोहोचला नाही, माजी आमदार पोहोचला नाही, भावी आमदार पोहोचला नाही, कोणी दंडांच्या राजकीय पक्षाचा पुढारी आमच्या योगेशच्या पीडित कुटुंबाला भेट द्यायला अजून सुद्धा गेला नाही. खंत वाटते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना. हा जातीवादीपणा, जातीवादी पक्ष, हे जातीवादी राजकारण करणारे सर्व भडवे राजकारण्यांना येणाऱ्या काळामध्ये आपल्या भिल्ल समाजाला धडा शिकावा लागणार आहे मित्रांनो. काल 4-5 दिवसापूर्वी भडगाव तालुक्यात एक घटना घडली. बुरे येथील आमचा तरुण मुलगा नदीमध्ये वाहून गेला. नदीमध्ये वाहून गेल्यानंतर तिथल्या तहसीलदारांना फोन केला, स्थानिक पोलीस पाटलाने पोलीस स्टेशनला आणि तहसीलदारांना. त्या ठिकाणी तात्काळ मदत त्या पुरात वाहून गेलेल्या माणसाला मिळाली. एक समिती असते, व्यवस्थापन समिती असते. आपत्ती व्यवस्थापने गेला 4 घंट्यात, 5 घंट्यात निर्णय घ्यायचा असतो तात्काळ. 4 दिवस झाले भाऊ, नगराज भाऊ, 4 दिवस सुद्धा आपत्ती व्यवस्थापनाचा एकही कर्मचारी, एकही माणूस, तहसीलदार सुद्धा तिथं पोहोचले नाही. काल मी त्या गावात पोहोचलो. गावात गेल्यानंतर मला त्या कुटुंबाला भेटल्यानंतर इतकं वाईट, एवढी खंत वाटले की जर 4 दिवस होऊन जर भिलाचा माणूस पाण्यात वाहून, पुरामध्ये वाहून गेला, 4 दिवसापर्यंत तहसीलदारांनी सुद्धा चौकशी केली नाही, तालुक्याच्या आमदारांनी सुद्धा चौकशी केली नाही, भावी आमदारांनी चौकशी केली नाही, आजी माजी आमदारांनी एकाने सुद्धा त्याला जाऊन दुःखामध्ये भेटण्याची, त्या कुटुंबाला सांत्वन करण्याची गरज त्यांना भासली नाही. मी काल ज्यावेळेस त्या गावात गेलो गुन्ह्यामध्ये, तिथं भेटली पाटील समाजाच्या एका मुलाने, एका माणसाने आत्महत्या केली, फाशी घेऊन. पाचोऱ्याचे आमदार चार वेळ, तीन वेळ जाऊन तिथे भेट देऊन आले. आणि आमचा भिलाचा पोरगा 4 दिवसापासून नदीमध्ये वाहून गेला. तिथला गावातला तो विकास पंडित पुढारी, तिथला तो टकल्या बोगस केसांचा, केसरी त्याच्या डोक्यावर, डुप्लिकेट टोप बसवला त्याने. त्याने निरोप पाठवला विलाटीत, त्यांना माझ्याकडे पाठवून द्या. अरे भाऊ, त्या आमच्या बांधवांना त्यांनी घरा घरी बोलवलं. म्हणजे या हरामखोरांचं गरीबाचं राजकारण अजून संपलेलं नाहीये, यांचं जातीयवादी राजकारण अजून सुद्धा संपलेलं नाही महाराज. या हरामखोरांच्या सर्वांच्या नांग्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या सर्व बांधवांना ठेचायच्या आहेत. यांना शर्मा वाटत नाही? आमचा मुलगा वाहून जातोय आणि तुम्ही म्हणताय माझ्या घरी गेले. आमचे बिचारे पीडित गरीब अशिक्षित लोक त्यांच्या घरी गेले भेटायला. त्यांच्या घरी भेटल्यानंतर तो विकास पंडित काय म्हणतो?
आता तुम्ही 5-25 लोक जमा करा आणि किशोर आप्पाकडे आमदाराच्या घरी भेटायला जा. अरे, ही कोणती शोकांतिका? ही कोणती पद्धत आहे? माझ्या पत्रकार बांधवांना सुद्धा तुम्ही घ्या, ही बातमी इथं लावा. या शर्मा वाटल्या वाली हरामखोर लोकप्रतिनिधींना, तो माजी जिल्हा परिषद सदस्य तो विकास पंडित आणि या किशोर पाटलाकडे जा, किशोर पाटलाच्या पाया पडा. म्हणजे किशोर पाटलाकडे ते गेले म्हणजे लगेच किशोर पाटलाकडे गेल्यानंतर त्याला आनंद होईल. अरे भिल माझ्याकडे बरं आहे. टाका ते रुमाल, ते टाका ते सगळ्या लगेच रुमाल, लगेच परवेश. ही नीती आहे का तुमचे? अरे, आमचा माणूस मेला आहे, त्या माणसाला पीडित कुटुंबाच्या घरी त्याच्या दुःखावर सांत्वनासाठी जावं लागतं आमदाराला, गावातल्या लोकप्रतिनिधींना. या ठिकाणी आमचा तरुण मेला तरी त्यांच्या घरी तुम्ही भेटायला जात नाही. वरून तुम्ही सांगता की तुम्ही किशोर आप्पाकडे जा, मग किशोर आप्पा लाईन लाईन तुमच्या, म्हणजे आम्हाला पाण्यात वाहून, पाण्यात पुरामध्ये वाहून जाण्याची लाईन लावताय तुम्ही. या आपल्या सर्व तरुण पोरांनी ही गोष्टी लक्षात घेतली पाहिजे. या जातीवादी गावगुंड हे आमदार पुढारी झाले. हे गावगुंड, हे गुंड आहे. हे लोकप्रतिनिधी नाहीये, हे लोकप्रतिनिधित्व करण्याचे लायकीचे नाहीये. हे गुंड पोसणारे गावगुंड पुढारी आहे सर्व. यांना येणाऱ्या काळामध्ये बिलाटीमध्ये आपल्याला घुसू द्यायचं नाहीये. कुलप लावा बिलाट्यांना निवडणुकांमध्ये. 1.5-2 महिन्यात बिलाट्या आता निवडणूक आहेत.